nagpurमध्ये झालेल्या दंगलीचा सूत्रधार फहीम खान हा आहे. याच फहीम खानचं मालेगाव बांगलादेशशी देखील कनेक्शन आहे. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान हा फहीम मालेगावला जात होता आणि त्याने स्वतःच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील केलं. मालेगाव येथील वोट जिहाद फंडिंग घोटाळा मी बाहेर काढला होता. तसेच दिशा साली यांच्या वडिलांना न्याय मिळत नाही, न्याय मागण्यासाठी त्यांना न्यायालयात जावं लागत आहे. न्यायालयाने जो आदेश दिला तो सर्वांना पाळावा लागेल. मात्र मुलीच्या वडिलांनी ज्याच्यावर आरोप केले त्यांना देखील स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. मग त्यामध्ये ठाकरे असो किंवा इतर कुणीही असू दे, त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागेल, अशी प्रतिक्रिया भाजप नेते किरीट सोमय्या यांनी प्रसार माध्यमांसमोर दिली आहे.
nagpur घोटाळा दंगलीचा जो सूत्रधार आहे फहीम, त्याचा बांगलादेशशी कनेक्शन आहे, बांगलादेशीशी कनेक्शन आहे आणि मालेगाव कनेक्शन आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात फहीम मालेगावला जात होता, स्वतःचा पार्टीचं कार्यालय उद्घाटन केलं. तो मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळा जो मी बाहेर काढला होता त्यातले पैसे अशा प्रकारच्या संघटनेकडे गेले आहेत. nagpur हिंसाचारा मागचा जो पहिला सोशल मीडिया मेसेज हा बांगलादेशमधून आला होता. मी nagpurच्या पोलीस कमिशनरशी बोललो, आज सकाळी मालेगाव पोलिसांशी बोललो. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण विनंती केली आहे की गरज पडली तर महाराष्ट्राने एनआयए आणि त्याचबरोबर दुसऱ्या एजन्सीची मदत घ्यावी आणि एक मोठं हे कांड महाराष्ट्रात अराजकता साठी फहीम फॉर्म्युलाचा, मालेगाव फॉर्म्युलाचा उपयोग. एका मुलीचा वडिलांना न्याय मिळत नाही म्हणून न्यायालयात जावं लागतंय, तर न्यायालय जे सांगणार त्याचं आपण पालन केलं पाहिजे. तर त्याचबरोबर मुलीचे वडील जे बोलतायत, नावं घेतायत, त्या लोकांनी पण या संबंधी स्पष्टता करावीच लागणार. ते ठाकरे असो की कोणीही असो.
India news TV 24 bureau report, Chhatrapati Sambhajinagar.